हम सब एक है। कामगार एकजुटीचा विजय असो। कामगार एकजुटीचा विजय असो। अरे कोण म्हणते देणार नाही?
शासकीय कर्मचारी संपाचे पडसाद आता Nashik जिल्ह्यात देखील बघायला मिळालेत. या संपाच्या निमित्तानं Nashikमध्ये जोरदार निदर्शनं आणि आंदोलन करण्यात आलंय. पाहूया सविस्तर बातमी. जुनी पेन्शन योजनेसाठी आज Nashik आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारलाय. त्यामुळे राज्यातील सर्वच सेवा जवळपास ठप्प झाल्या असून Nashik जिल्ह्यातही याचे पडसाद उमटले. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी राज्यव्यापी संपाची हाक दिली. आरोग्य विभागाशी संबंधित कर्मचारी यामध्ये सहभागी होणार असल्याने राज्यात आरोग्य सेवा देखील विस्कळीत होण्याची भीती व्यक्त केली जाते. एकट्या ग्रामीण जिल्ह्यात जिल्हा रुग्णालय, सर्व ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, स्त्री रुग्णालय, विभागीय संदर्भ रुग्णालयातील परिचारिका तसेच चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी काम बंद आंदोलन पुकारत संपात सहभागी झालेत.
मिशन जुनी पेन्शन, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है। कोण म्हणता देणार नाही.
एकच मिशन जुनी पेन्शन म्हणत जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी या संपात सहभागी झालेत.
प्रमुख मागणी आमचं जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे जुनी पेन्शन ही आमची त्वरित त्यांनी लागू क केली पाहिजे आणि लेखी स्वरूपात आम्हाला ती पाहिजे, कारण की जुनी पेन्शन ही आमची म्हातारपणाची काठी आहे, त्याच्यामुळे ती आम्हाला मिळालीच पाहिजे जुनी पेन्शन. तसंच दुसरं म्हणजे आपलं चार लाख रिक्त पदं आहेत, ती ता ताबडतोब सरळ सेवेने भरती केली पाहिजे. नंतर कंत्राटीकरण, खाजगीकरण आरोग्याचं चालू आहे, शे शिक्षणाचं चालू आहे, ते ताबडतोब बंद केलं पाहिजे. आणि जे पदं भरलेले आहेत कंत्राटीकरणाने किंवा खाजगीकरणाने त्यांना आपलं कायम स कायम करावं. नंतर आपलं शे नवीन आपलं मागासवर्गीय जे आहेत त्यांना पदोन्नती मिळाली पाहिजे. नंतर आमचं आरोग्याचं जे आमचं वेत वेतन पडताळणी सेवा सेवाविषयक जे आमचे प्रश्न आहेत ते त्यांनी ताबडतोब सोडवले पाहिजेत. नंतर पगार पगार एक तारखेला झाले पाहिजे, कारण सगळेच राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद म्हणा, कामगारांचे म्हणा, एक तारखेला पगार होत नाही, तर ते एक तारखेला पगार झाले पाहिजे. नंतर.
एकीकडे नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे, आजचा सहावा दिवस आहे, तर दुसरीकडे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी आजपासून संपाची हाक दिली आहे. त्यामुळे राज्यातील सतरा लाख शासकीय कर्मचारी संपावर गेलेत. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, Nashikसह सर्व जिल्ह्यातील शासकीय कर्मचारी या संपात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.